मित्रांनो, आम्ही आमच्या शेतात आलेलो आहे. मी शेतात याआधी सोयाबीनचं उत्पन्न घेतलेलं आहे. हा तूर पहा किती सुंदर झालेली आहे. मी नऊ नऊ फुटावरती दोन तास एरंडीचे, दोन तास तुरीचे या पद्धतीने केलेले आहे. अजून आज मी आपल्या ट्रॅक्टरनी सोलर पंपाचा सेट, मदन आहे आमच्यासोबत. मदन, हाय कर सगळ्यांना. सोलर पंपाचा सेट आणलेला आहे. सोलर पंपाचे पूर्ण पॅनल, त्याच्यानंतर सीट, पाईप, मोटर, प्रधानमंत्री कुसुम सोलर योजना मार्फत दहा टक्के भरून नव्वद टक्के सबसिडी भेटली आहे याच्यावरती. अजून एकदम सोपी पद्धत आहे, सरळ पद्धत आहे. तुम्हाला जर कुठलं जर हे घ्यायचं असेल सोलर पंपाचं, अजून लवकरच ते लागून आलेलं आहे. तुरीचं वाहन पहा किती सुंदर आहे. हा बुस्टर तुरी आहे. वा, अजून एकसारखा वावर आहे शेवटपर्यंत. याच्यात न निंदणी वगैरे नाही न करता, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची वाही, वाही म्हणजे रोटावेटर, नांगरण किंवा पूर्ण तणनाशकावरती तूर होती. पहा शेवटपर्यंत पहा तुम्ही. आम्ही आता शेतात आलेलो आहे. त्यानंतर मी तुम्हाला पुढील व्हिडिओत सोलर कृषी पंपाबद्दल माहिती देणार आहे. पंप लावायचा कसा, त्यानंतर ही विहीर आहे आमची, खूप मोठा याचा हे आहे. पंप लावायचा कसा, जी गव्हर्नमेंटची योजना आहे त्या योजनेमध्ये आपण अप्लाय कसं करायचं, त्यानंतर किती दिवसात ते आपल्याला भेटेल, ह्या सगळ्या गोष्टीचं, त्याच्यासाठी बेस किती पाहिजे. अजून आपल्याला जसं तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीचे असताल तर तुम्हाला पाच टक्के पैसे जमा करावं लागेल. हा सोलर पंप मला याची जी आहे तीन लाख वीस हजार रुपये अशी मूळ किंमत आहे. त्याच्यावरती मला नव्वद टक्के सबसिडी भेटली आहे, म्हणजे दहा पर्सेंट दहा टक्के मला भरावं लागलेले आहे याच्यात पैसे. दहा टक्के म्हणजे बत्तीस हजाराच्या जवळपास मी भरले आहे. अप्लाय करायसाठी मला जास्त खर्च आलेला नाही आहे. अजून जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीचे जर असाल तर तुम्हाला सोळा सतरा हजारामध्ये हा सोलर पंप तुमच्या विहिरीवर लागेल. अजून शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व आपल्या शेतात पाण्याची सोय करावी. ज्याच्याकडे ठीक आहे, उतरवायचं सामान. मदन, का का सामान आलेलं आहे?
पाईप आहे,
पाईप आहे,
सोलर आहे, प्लेट आहे, नऊ
सोलर प्लेट आहे, पाईप आहे, मोटर आहे,
जंगल आहे,
अँगल आहे, अजून
स्टार्टर आहे, चराट आहे.
स्टार्टर आहे, हा चराड आहे.
हम्म.
चराड म्हणजे विहिरीत आहे मोटर टाकायसाठी.
हम्म.
हम्म. मदनजी कामात असल्यामुळे तुम्हाला त्याचं पूर हे नाही करू शकत, पण मी सोलर पंपाबद्दल एक व्हिडिओ टाकणार आहे अं, काही दिवसानंतर काही दिवसानंतर उद्या परवा वगैरे टाकेल. त्याच्यात तुम्हाला अप्लाय कसं करायचं कसं करायचं अजून म्हणजे याच्या मागे अशी धावपळ करायची गरज नाही. शासनाने ही मला अशी वाटली का सगळ्यात पहिली अशी योजना वाटली की तुम्ही अं, याच्या अंतर्गत जर तुम्ही अं, कुसुम सोलर योजना, प्रधानमंत्री कुसुम सोलर यांचे अं, योजना या अंतर्गत तुम्ही अप्लाय केलं तर लवकरच एक महिन्यात माझं हे झालेलं आहे. अप्लाय केल्यापासनं अं, मी सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसला याचे पैसे भरले होते, बत्तीस हजार रुपये. अजून त्या अटी काय आहे त्या अटी वगैरे सांगील. ठीक आहे, ओके. जय हिंद मित्रांनो.
बराबर पैसे मागते मग लवड्या बा.